सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. आज खूप महत्त्वाचा विषय आहे. काल विधानसभा जी निवडणूक झाली त्या निवडणुकीचे निकाल लागले. निकाल लागायच्या अगोदर एक काही महिने म्हणजे कालपासून त्याच्या अगोदर एक महिनाभर अगोदर मी तुम्हाला सांगितलेलं होतं की जर महाराष्ट्रामध्ये सत्ता बदल झाली किंवा विशिष्ट पक्ष किंवा विशिष्ट आघाडी काही ठराविक आकडे जर पार नाही करू शकले तर महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवट लागू शकते. पण कालचा निकाल हा काही पक्षांना संपवणारा होता. कालचा निकाल काही लोकांचं अस्तित्व संपवणारा होता. कालचा निकाल काही जिल्ह्यांच्या मधील काही पक्षांचं अस्तित्व संपवलेला निकाल होता. त्यामुळं राजकीय दृष्टिकोनातून आपण त्याच्याकडे बघायला गेलं तर एक वेगळाच निकाल कालचा लागलेला आहे याची नोंद घ्यायची आहे. महाराष्ट्रातला आतापर्यंत सगळ्यात वेगळा निकाल. सो खूप महत्त्वाचा विषय होता की सर जसं तुम्ही म्हणलेला होता की पाठीमागं जर आहे हेच सरकार राहिलं तर काय होईल, जर सरकार बदललं तर काय होईल, त्याचे ॲडव्हान्टेज काय, डिसएडव्हान्टेज काय. तो निकाला आधीचा विषय होता, पण आता निकाल लागून गेलेला आहे. आहे तेच सरकार सत्तेवरती आलेलं आहे, आहे तेच माणसं सर सत्तेवरती आलेले आहेत, आहे तीच माणसं आता त्या मंत्रिपदावरती संबंधित खात्याचे मंत्री म्हणून निवडून येतील, एवढं लक्षात ठेवा. सो आजचा खूप विषय महत्त्वाचा आहे की याच्यामध्ये सर आहे तेच सरकार आलेलं आहे निवडून, आता पुढं काय होणार, पोलीस भरती असेल, वनरक्षक असेल, सरळ सेवा असेल, बाकी सगळ्याच गोष्टी कशा पद्धतीनं प्रोसेस होईल याचं संपूर्ण विश्लेषण आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं आपल्या या व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरायचं नाही आहे. सुरुवातीला एक अनाउन्समेंट करतोय, शेवटचे एक एक ते दोन दिवस बाकी आहेत. आपली जी ऑनलाईन फिजिकल बॅच आहे त्याची ॲडमिशन प्रोसेस आज ते उद्या पूर्ण समाप्त होते, याची नोंद घ्यायची आहे. तरी सुद्धा ज्यांना ज्यांना करायचं होतं पण ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत आपली पीडीएफ असेल, फॉर्म असेल, पोहोचला नसेल त्या विद्यार्थ्यांना सूचना देतोय. तुम्हाला ह्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही मेसेज करायचा आहे, सर ॲडमिशनबद्दल मला पीडीएफ पाठवा, मला ॲडमिशन करायचं आहे, अशा पद्धतीने. ओके, सो आज आपण महत्त्वाच्या विषयावरती येऊयात की महाराष्ट्रामध्ये जी विधानसभा झाली, विधानसभा निवडणूक झाली, त्याचे निकाल लागले, काल पूर्ण धुरळा उडला सगळीकडे. अशा पद्धतीने काय काय झालं, संबंधित जे काही राजकीय दृष्टिकोनातून टीव्हीवरती तुम्ही सगळ्या घडामोडी बघितल्याच असाल, त्याच्यावरती आपल्याला जायचं नाही. पण आज आपण विद्यार्थी हिताचे किंवा विद्यार्थ्यांच्या उपयोगी असणारे किंवा आपल्या जे काही राज्यामध्ये जे बेरोजगारीचा दर आहे तो जो वाढता झालेला होता तो कुठेतरी कमी व्हायला पाहिजे, हे मात्र नक्की. त्यामुळं आता जे सरकार आलंय ते जुनेच सरकार आहे.
जुनं सरकार असल्यामुळं काही जुने निर्णय हे पुढे कंटिन्यू राहतील, जसं की लेक लाडकी योजना असेल आणि बाकी सगळंच हे कंटिन्यू जर राहिलं नाही तर पुढच्या पाच वर्षामध्ये परत परत सांगतो एक वेगळाच विषय होईल. जर मिड टर्ममध्ये जर त्यांनी विविध योजना बंद केल्या आणि जाणून बुजून दोन हजार एकोणतीसला एक दोन चार महिने अगोदर आणि परत योजना सुरू केला तर हा ट्रेड पडेल, हा राजकीय दृष्टिकोनातून एक ट्रेड पडेल आणि या ट्रेडनुसार सगळेजण त्याच पद्धतीने निवडणुका जिंकून येतील. सो अशा पद्धतीनं जे सत्ताधारी आता जे आलेत पक्ष त्या सर्वांचं आपल्या चॅनलकडून अभिनंदन, त्यांना खूप खूप शुभेच्छा. फक्त एकच विनंती आहे, कुठले सरकार असू दे, कोणत्याही पद्धतीनं कोणाचंही चांगलं करल असं सांगता येत नाही. एक दहा टक्के करल, वीस टक्के करल, तीस टक्के करल, पन्नास टक्के करेल, हे पर्सेंटेजमध्ये असते, लक्षात ठेवायचं. सो येणाऱ्या काही दिवसांमध्ये विद्यार्थी हिताचे काही निर्णय हे पारित झाले पाहिजेत. जे राज्यामध्ये बेरोजगार लोक आहेत, बेरोजगार मुलं मुली आहेत, हायर एज्युकेटेड आहेत, त्यांना हाताला जॉब नाहीये, ही सुद्धा सरकारची चुकी आहे. त्यामुळं या मुलांना एक ठराविक अमाऊंट तुम्ही वर्षाला दिली पाहिजे, जेणेकरून तो इकॉनॉमिकल त्यातल्या त्यात चांगला राहील, बिझनेस करेल किंवा काहीतरी पार्ट टाइम जॉब करेल, पण त्यांच्या हाताला जॉब पाहिजे. त्याच पद्धतीनं त्यांना कोणती तरी निधी, सहाय्य निधी, जसं तुम्ही तुमच्या अजेंडामध्ये सांगितलेलं होतं की बेरोजगार मुलांना चार हजार देणार, हे करणार, ते करणार, दोन्ही सुद्धा पक्षांनी सांगितलेलं होते. सो ते तुम्ही कंटिन्यू लवकर लवकर करून या राज्यातील गरीब होतकरू शिकलेले विद्यार्थ्यांच्या हाताला जॉब नाही आहेत, त्याचा कारणीभूत अशा पद्धतीने आहे की तुम्ही जे जे अडीच लाख भरती आहेत पाठीमागच्या, आता हे आकडा वाढलेला असणार आहे, अडीच लाख जागा फक्त महाराष्ट्र शासनामध्ये फक्त महाराष्ट्र शासनामध्ये रिक्त आहेत. त्याच पद्धतीने निमशासकीय असेल आणि इतर जर आकड्याला बघायला गेला तर हा आकडा चार लाख पाच लाख पर्यंत इझिली जाऊ शकतो. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं ज्या काही जागा रिक्त आहेत त्या येणाऱ्या एक वर्षभरामध्ये पाडून मोठ्या पद्धतीने भरती करून लवकरात लवकर ह्या मुलांना संधी द्यावी आणि त्यांना महाराष्ट्र शासनामध्ये किंवा जे काही संस्था असतील किंवा जे काही बाकीच्या निमशासकीय सगळे असतील तर त्यांना तुम्ही जॉब देण्याचा प्रयत्न करावा, ही आपल्या चॅनलकडून विनंती करतोय. आता हा विषय झाला पाठीमागचा की सरकार आलं निवडून, तेच सरकार आहे, तीच लोक आहेत सत्तेवर बसणारी, त्याच मंत्रिपद त्यांनाच भेटणार. जवळजवळ साठ टक्के मंत्रिपद हे त्याच लोकांना भेटणार आहे. साठ टक्के जे पाठीमागे होती तीच आता असणार आहे. आपण त्याच लोकांना घेरायचं, आपण त्याच लोकांना मेल करायचा आहे, आपण त्याच लोकांना कॉल करायचा, आपण त्याच लोकांना भेटायचं आहे. मग तीच लोक जर परत असतील तर पाठीमागच्या काही काळामध्ये आपल्याला कशा पद्धतीने रिस्पॉन्स भेटला हे संपूर्ण महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. समजलं काय म्हणतोय? त्यामुळं विद्यार्थ्यांना भेटायच्या अगोदर तुम्ही काही हिताचे निर्णय घ्यायला पाहिजे. भरती पाडली रे पाडली तर पुढच्या तीन ते चार महिन्यामध्ये ती भरती पूर्ण करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये भरती पाडायच्या अगोदर काही गोष्टी तुम्ही फोकस करायला पाहिजे, त्याच्यावरती समिती बसायला पाहिजे की बाबा आपण भरती पाडतोय पण ही भरती कोणत्याही टप्प्यावरती जे हे आहे कोर्ट आहेत त्या कोर्ट केसेसमध्ये अडकायला नको पाहिजे. तुम्ही जर महाराष्ट्रामध्ये बघायला गेला तर प्रत्येक भरती ही कोर्टमध्ये जाते, प्रत्येक भरती कोर्टमध्ये जाते, तिथून निकाल, हेरिंग, हे ते सुनावणी, मुलांचं आयुष्य निघून जाते. दोन वर्ष, तीन वर्ष, दीड वर्ष, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. त्याच्या अगोदर तुम्ही एक समिती बसवा आणि समितीमध्ये तुम्ही ऍड पाडत असताना तुमचे शैक्षणिक पात्रता असेल, तुमचं पेमेंट असेल, तुमचे एज्युकेशन असतील, तुमचे शॉर्ट कोर्सेस असतील, त्यासोबत काही जोडायचे असतील, ते पूर्ण विचारपूर्वक पाडा. उगाच काहीतरी आयुष्याशी खेळू नका मुलांच्या. आधी तरी संधी कमी असतात, त्यातल्या त्यात जागा कमी, आणि तुम्ही ह्या परत प्रोसेसमध्ये अडकून देताय पोरांना, आणि मग पोरं मग चढतात मग कोर्टाच्या पायऱ्या. इथं डिसएडव्हान्टेज मुलांचं खूप मोठ्या प्रमाणात आहे. एवढी विनंती करतो की तुम्हाला या गोष्टी फोकस करायला पाहिजे. आता हे झालं राजकीय, की कशा पद्धतीनं काय झालं सगळ्या गोष्टी. आता पुढे काय होणार आहे सर? आता तेच सरकार आहे तर मग भरती पडेल का, किंवा कशा पद्धतीनं सगळ्या गोष्टी होतील? एक लक्षात घ्या, एक ऑक्टोबर दुपारी बारा वाजूपर्यंत पोलीस भरतीचा रिक्त जागेचा अहवाल मागवला होता, पण त्याच्यामध्ये पण शंभर टक्के त्रुटी आढळलेल्या आहेत. ते सुद्धा वित्त विभागाला वित्त विभागानं परत रिटर्न पाठवलेलं शंभर टक्के होणार आहे. दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरतीमध्ये सुद्धा जवळजवळ रिक्त जागेचा अहवाल याच्यामधून त्रुटी आणि परफेक्ट जो काय आराखडा आहे तो येऊपर्यंत तीन ते चार महिने गेलेले होते. तीन ते चार महिने येऊन लागले होते. तर ही जी नवीन भरतीसाठी यांनी जी गडबड केली विधानसभेच्या अगोदर की एका दिवसामध्ये रिक्त जागेचा अहवाल, एका एका दोन दोन दिवसामध्ये रिक्त जागेचा अहवाल मागवलेला होता, मग कसं पॉसिबल होईल एवढं लक्षात ठेवा. त्यावेळी जर तीन चार महिने लागत असतील आणि आता जर एका एका दिवसात जर होत असेल तर रिक्त जागेचा अहवाल मध्ये त्रुटी शंभर टक्के आढळणार. म्हणजे मी काय म्हणतोय, आपल्याला सोळाशे मीटर पळायचं आहे, आउट ऑफ मारायचं, तर तुम्हाला पुढचे दोन महिने कंटिन्यू वर्कआउट करायला पाहिजे. जर तुम्ही तो वर्कआउट नाही केला आणि तुम्ही म्हणाल की बाबा उद्याच मला सोळाशे मीटर पाच दहा मध्ये मारायचं आहे, पाच नऊ मध्ये मारायचं, कसं पॉसिबल होईल? उठल्या उठल्या बाकी गोष्टी आहेत ना त्याच्यामध्ये, त्याला तेवढा दिवस द्यावा लागतो, त्याला तेवढे घासावं लागतं, बरोबर आहे ना? सो अशा पद्धतीनं जो काही रिक्त जागेचा अहवाल आहे तो अहवाल तो जरी रिटर्न गेला असेल तर तो अहवाल जर यांनी उचलून धरला मुद्दा तर ह्याच्या पुढं ही भरती पडायला वेळ लागणार नाहीये. कारण तीच लोक आहेत, तीच सत्ता आहे, तेच मंत्री आहेत, सगळं तेच आहे, तोच पक्ष, सगळं तेच आहे, तोच अहवाल, चेअरवरती सुद्धा बसले सिनियर पर्सन सुद्धा तेच आहेत. त्यामुळे कोणत्याही पद्धतीनं आता इथून पुढं या भरतीला वेळ लागणार नाही, एवढं लक्षात ठेवायचं. फक्त राजकीय लोक ह्या भरत्यांकडं राजकीय दृष्टिकोनातून बघत असतात, लक्षात ठेवा. त्यामुळं त्यांचा जो मुखवटा आहे, त्यांचं जे चुकीच्या पद्धतीची भावना आहे ती फक्त बदलायला पाहिजे. आत्ताचे झालेले इलेक्शन कशा पद्धतीने निवडून आले, काय आले हे त्यांनाच माहीत, पण पाठीमागे ज्या चुका झाल्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत, मी फक्त विद्यार्थ्यांच्या बाबतीत बोलतोय, राजकीय दृष्टिकोनातून कुणालाही बघत नाही, ठीक आहे. सो ऐन पावसाळ्यात भरती असेल, चार ते पाच मुलं आपली मरण पावलेले आहेत, हजारो मुलांची दुखापत झालेली आहे, मुलींना पर्सनल प्रॉब्लेम, प्रायव्हेट प्रॉब्लेम असून सुद्धा कोणत्याही पद्धतीने सूट दिलेली नाहीये. त्यामुळं खूप मुली या त्या ग्राउंडमधून सुद्धा बाहेर पडलेल्या आहेत. ही वस्तुस्थिती आहे, लक्षात ठेवा. कारण की त्यांच्या बाजूने बोलणार कुणी नाहीये.
त्यांच्या बाजूने बोलणार कुणी नाहीये. त्यामुळं थोडक्यात सांगतो तुम्हाला, सगळी लोक तेच असल्यामुळं चेअरवरती पण असणारे मंत्री असतील किंवा चेअरवर असणारे सिनियर पर्सन असतील संबंधित विभागाचे, तर इथून पुढं पोलीस भरती असेल, वनरक्षक असेल, त्याच पद्धतीने ऑदर जे होते जवळजवळ चौतीस विभागांनी रिक्त जागेचा अहवाल पाठवलेला होता. म्हणजे चौतीस विभागातील भरती पडायला काही प्रॉब्लेम नाहीये. पुढच्या तीन ते चार महिन्यामध्ये यांनी ही प्रोसेस करायला पाहिजे. जर यांनी फक्त पुढच्या तीन ते चार महिन्यामध्ये दोन विभागातील तीन विभागातील भरती पाडली तर समजायचं परत एकदा ही पाच वर्षे आपल्याला चुना लावणार आहेत. लक्षात ठेवा, ही शंभर टक्के आपल्याला चुना चुना लावणार आहेत. ही वस्तुस्थिती आहे महाराष्ट्राची. त्यामुळे ते काय आलं, चौतीस विभागामध्ये जरी शंभर दोनशे तीनशे जागा जर पकडल्या पोलीस भरती सोडून वनरक्षक सोडून, तर तिथंच तीन हजार चारशे जागा होतात. आणि पोलीस भरतीची जागाबद्दल आपण थोडक्यात बोलणार आहोत. पहिली गोष्ट एक क्लिअर झाली की भरती पडायला आता काही प्रॉब्लेम नाही, की सगळी लोक तीच आहेत. त्यामुळं जर सत्ता बदल झाले असते तर सर्वांचं तुम्हाला सांगितलं होता की या लोकांना काही माहीत नसतं, ते विचार करणार, परत मिटिंग घेणार, सिनियर लोक असतील सगळे असतील त्यांची मिटिंग घेऊन झाल्यानंतर मग त्याच्यावरती निर्णय घेणार. एवढ्या जागा रिक्त आहेत तर आपल्याला किती जागेची परमिशन द्यायला पाहिजे पाठिंबाच्या सरकारनं किंवा आताच्या सरकार, पाठिंबाचं म्हणजे आता सुद्धा तेच आहेत. एकनाथ शिंदेनी पंचवीस हजार महिलांची पोलीस भरती अनाउन्समेंट केली, लक्षात ठेवा. उद्धव ठाकरेंनी अठरा हजार महिलांची पोलीस भरती अनाउन्समेंट केलेली होती. जर महिलांचीच जर एवढी गरज असेल आपल्या महाराष्ट्राला, महिला मनुष्यबळाची जर एवढी गरज असेल पंचवीस हजार आणि अठरा हजार, हे दोघांचं पण आकडे सोडूयात आपण, वीस हजार आकडा पडूयात पकडूयात, तर मुलांची किती असेल जागा? मुलींपेक्षा मुलांची जागा तर जास्तच रिक्त असणार आहेत. इथे जर वीस हजार असेल त्याच्या दुप्पट म्हणजे चाळीस, चाळीस प्लस वीस, साठ हजार पोलिसांची गरज आहे महाराष्ट्राला. आता साठ हजार गरज असताना मी जसं चॅलेंज दिलं होतं पाठीमागं, कुठलेही सरकार येऊ दे, त्यांनी मुलं मुली मिळून वीस हजारची भरती पाडून दाखवली. एकनाथ शिंदे असतील ते सुद्धा आता मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री शंभर टक्के आहेत. त्यांनी जे बोललेलं होतं त्यांना आपण वाटलं तर हे दाखवायला पाहिजे की बाबा तुम्ही पंचवीस हजार महिलांची भरती सांगितलेलं आहे, मी म्हणतोय की ती पंचवीस हजार राहू दे, तुम्ही वीस हजारची मुला मुलींची भरती करून दाखवा. तुम्ही जे तुमच्या अजेंड्यामध्ये मांडलेला होता, तुम्ही जे तुमच्या ऑन मीडिया ऑन रेकॉर्ड बोललेला होता ते तुम्ही करून दाखवा, बस झालं. वीस हजार जर भरती झाली तर शंभर टक्के म्हणायचं हे हिताचं सरकार, हे योग्य निर्णय घेणारे सरकार, हे विद्यार्थ्यांच्या बाजूने उभा असणारे सरकार, हे विद्यार्थ्यांची बेरोजगारी कमी करणारं सरकार, हे मात्र नक्कीच. त्यामुळे विनंती करतोय या सरकारला सुद्धा, तुम्ही जे पाठीमागं बोललेला होता तुम्ही तेच लोक आहात जे सत्तेवर आहात. त्यामुळे विनंती करतोय की महाराष्ट्रामध्ये जे काही बेरोजगारीचा दर वाढलेला आहे तो कमी करण्याचा प्रयत्न तुम्ही करायचा आहे. त्याच पद्धतीनं अजून एक गोष्ट खूप महत्त्वाची की येणाऱ्या काही दिवसांमध्ये जर यांनी मनावर घेतलं तर लवकरात लवकर पोलीस भरती, वनरक्षक, वनसेवक अशा पद्धतीनं जे काही डिफेन्स, महाराष्ट्र डिफेन्स क्षेत्र आहे त्याच्यातले भरती पडायला वेळ लागणार नाही याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं जे आपल्याला मानतात, जे आपल्या यूट्यूब चॅनलला मानतात त्यांना विनंती करतोय की काही महिने शिल्लक आहेत तुम्ही समजा, काही महिने शिल्लक आहेत, समजा काही भरतींना हे वेळ लागलेला आहे. पोलीस भरतीला तर विधानसभेच्या आचारसंहितेच्या अगोदर पाडण्याचा हेतू त्यांचा होता, पण जवळजवळ दीड महिना पुढे गेलेला आहे. अजून सुद्धा एक महिना पुढे जाईल, म्हणजे डिसेंबर एंड जर तेच सरकार असेल तर भरती पडायला वेळ लागणार नाही याची नोंद घ्यायची आहे. कधी पण भरती पडून जाईल. तुमची सगळी मगापासून जे सांगितली तर लवकरात लवकर आतापासून तयारी करूयात. जर तुम्हाला आतापासून तयारी करत असेल तर तुम्हाला सांगतोय, स्पर्धा ही खूप मोठ्या प्रमाणात आहे. येणाऱ्या काही दिवसांमध्ये ही वाढत राहणार आहे. काही ठराविक जे काही हे आहेत कास्ट आहेत त्यांना सुद्धा मोठमोठ्या प्रमाणात पाच पाच सेंटीमीटर सूट दिलेले आहे. त्यामुळे ती मुलं सुद्धा कॉम्पिटिशनला येणार आणि मोठ्या प्रमाणात ही भरतीचं जे काही स्पर्धा आहे ती वाढत राहणार आहे. त्यामुळे विनंती करतोय की बाबांनो आतापासून एक एक पाऊल टाका, जेणेकरून ही जी एक महिन्यानंतर दोन महिन्यानंतर जी सुरुवात करतील फिजिकलसाठी त्यांच्यापेक्षा तुम्ही साठ पावलं, सत्तर पावलं, ऐंशी पावलं, शंभर पावलं पुढं असायला पाहिजे, तरच तुम्ही भरती मारू शकणार, लक्षात ठेवा. कारण की एक जागेमागे एकच मुलगा होतो, नऊ मुलं बाहेर पडतात फायनली, लेखी प्लस बाकी फिजिकल मिळून, लक्षात ठेवा. तर ते एक मुलगा असा असतो जो त्याने अगोदर सुरुवात केलेली असते, तो इतरांपेक्षा वेगळा असतो. आणि ते जर म्हणायचं असेल तर आतापासून सुरुवात करायलाच पाहिजे, काही प्रॉब्लेम नाही. समजलं काय म्हणतोय? त्यामुळं भरती पडायला वेळ लागणार नाही. आत्ताच तुम्ही पाऊल उचलायचे आहेत आणि येणाऱ्या भरतीमध्ये तुम्हाला जर वर्दी हवी असेल तर आतापासून सुरुवात करायला काही हरकत नाही, लक्षात ठेवा. कारण पाठीमागं सगळं तेच आहेत, सगळी तीच आहेत. त्यामुळं ही भरती पडायला वेळ लागणार नाही. लवकरात लवकर पटापट सुरुवात करा आणि लवकरात लवकर पुढच्या दोन हजार पंचवीसला वर्दी हवी असेल तर आत्ताच आत्ताच सुरुवात करायला विसरू नका. सो ही झाली खूप महत्वाची विषय की पाठीमागचं सरकार तेच आहे, कशा पद्धतीने काय होणार, भरती तीच पडणार, लवकर लवकर पडणार, बाकी सगळ्या गोष्टी या इथून पुढं फास्ट व्हायला सुरुवात होतील. त्याच पद्धतीनं खूप महत्वाचा विषय की मुंबई पोलीस सुद्धा जी लेखी पेंडिंग आहे दोन हजार बावीस तेवीसच्या बॅचची किंवा भरतीची, ती सुद्धा येणाऱ्या काही दिवसांवरती म्हणजेच जवळजवळ आठ ते बारा आठ ते बारा दिवसांवरती उरलेली आहे. ती सुद्धा डेट तुम्हाला मी मॅक्झिमम डेट सांगेन आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळीपर्यंत की कोणत्या तारखेला पेपर होऊ शकतो, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं मुंबई सुद्धा लेखी परीक्षेसाठी तुमच्या आयुष्याचे आठ ते दहा दिवस राहिलेले आहेत. तुम्ही कसं करायचं, काय करायचं हे सगळं तुमच्या हातात आहे. येणाऱ्या ह्या दोन हजार चोवीस डिसेंबरला जर तुम्हाला फायनल सिलेक्शन यादीमध्ये नाव हवं असेल तर तुम्हाला हे आठ ते दहा दिवस घासून घासून अभ्यास करावा लागेल, घासून घासून रिव्हिजन करावं लागेल, लक्षात ठेवायचं. त्यामुळं खूप महत्त्वाचा विषय होता की ही जी मुंबई पोलीस आहे त्याच्याबद्दल पण सांगितलं काय होईल, नवीन पोलीस भरती भरती पण सांगितलं, त्याचप्रमाणे वनरक्षक, वनमजूर आणि इतर ज्या भरती आहेत सरळ सेवेच्या त्याच्याबद्दल पण तुम्हाला योग्य ती इन्फॉर्मेशन या चॅनलच्या माध्यमातून आपण दिलेली आहे. त्याच पद्धतीनं महाराष्ट्रामधील ज्या विद्यार्थ्यांची परिस्थिती नाही आहे पण काहीतरी बनायचं आहे, काहीतरी व्हायचं आहे, त्याच्यामध्ये खूप जिद्द आहे, आत्मविश्वास आहे, चिकाटी आहे, पण कुठंतरी एक दोन मार्कांनी बाहेर पडतात, पण कुठंतरी फिजिकलमधूनच बाहेर पडतात, पण कुठंतरी फिजिकल करत असताना शिन पेन असेल, त्याच पद्धतीनं बॉडी पेन असेल, त्याच पद्धतीने थकवा येतो, चक्कर येते, एनर्जीच राहत नाही, मध्ये ग्राउंडच सोडून देतात. अशी जर परिस्थिती काही विद्यार्थ्यांची असेल, मुलगा असेल, मुलगी असेल, गृहिणी असेल, कोणी असेल, त्या संबंधित सर्व महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना सूचना करतोय, आपण त्यांच्यासोबत आहोत. फक्त एक वेळ ऍडमिशन घेऊन बघा. सगळ्यात महाराष्ट्रातली सगळ्यात फिजिकलची सगळ्यात कमी फी आहे आपली, लक्षात ठेवा. आणि येणाऱ्या एक महिन्यामध्ये मी चॅलेंज दिलंय की तुम्हाला या चेंजेस करून दाखवणार आणि हे झाल्यानंतर तुम्ही विश्वास ठेवायचा की नाही ठेवायचा हे सगळं तुमच्या हातात आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं आपली जर बॅच जॉईन करायची असेल तर विनंती करतोय, या सगळे जे प्रॉब्लेम आहेत त्यातनं बाहेर पडायचं असेल, कारण दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस आणि चोवीस पर्यंत ऑनलाईन बॅच यशस्वीपणे पार पाडणारा तुमचा माणूस तुमच्या समोर आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं आणि फी फक्त महिन्याला तीनशे रुपये. तुम्ही जर एक दोन ते तीन वेळा नाश्ता जर नाही केला महिन्यातनं तीन चार वेळा तरी सुद्धा ही फी त्यातनं निघत असते, लक्षात ठेवा. काय म्हणते का आलं? सो पैशाचा विषय नाही आहे, पण येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुम्हाला वर्दी हवी असेल तर एक लक्षात ठेवायचं, आत्तापासून का सुरुवात केली, कारण मला माहिती आहे की मुलं कधीपासून स्टार्ट करतात, मुलांच्यामध्ये आळस कशा पद्धतीने येतोय. सुरुवातीचे पिरियड दहा दिवस प्रॅक्टिस करतात, नंतर सोडून देतात, नंतर एक दिवस आड करतात, काही पण करतात आणि नंतर बाहेर पडतात. आणि एकदमच डेट पडली की मग ढीगभर बघा बाजार ग्राउंडवरती ढीगभर. त्यावेळी आपली मुलं ही निश्चितच पन्नास पावलं पुढे असणार आहेत. त्यामुळे ज्यांना ज्यांना ऍडमिशन करायचं असेल त्यांना त्यांना आज आणि उद्याचा शेवटचा दिवस आहे. या स्क्रीनवरती जो मागापासून नंबर दिसतोय त्याच्यावरती पटकन मेसेज करा, तुम्हाला फॉर्म वगैरे सगळ्या गोष्टी दिल्या जातील. तुमचे जे प्रॉब्लेम आहेत त्या फॉर्ममध्ये नोंद करायची आहे, त्याच्यावरती तुम्हाला पर्सनल कॉल येईल की तुम्हाला कशा पद्धतीनं काय करायचं आहे. तर तेवढे केल्यानंतर तुम्हाला निश्चितपणे योग्य ते मार्गदर्शन मिळेल आणि एकाच फीमध्ये तुम्हाला लेखीचं सुद्धा मार्गदर्शन केलं जाणार आहे, फिजिकलचं पण केलं जाणार आहे. त्याच पद्धतीनं वनरक्षक असेल, वनमजूर असेल, त्याच पद्धतीनं फॉरेस्टचे सगळे आणि पोलीस भरती असतील दोन हजार चोवीसची त्याचं सुद्धा, आणि इतर जे काही तुमचं दुखापत असेल, आहार असेल आणि सगळ्याच गोष्टी, सगळ्या ओव्हरऑल डाएट वगैरे सगळ्याच शंभर मीटर, सोळाशे मीटर, शॉर्टपुट, सोळा आठशे मीटर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्याच फीमध्ये सगळं गायडन्स केलं जाणार आहे. कोणत्याही पद्धतीनं नवीन फी भरायची गरज नाही, फक्त तीनशे रुपये महिन्यामध्ये तुम्हाला करायचं आहे. पुढचे चार पाच महिन्यामध्ये जर पोलीस भरती निघत असेल आणि सगळ्या गोष्टी होत असतील तर जास्त दिवस नाहीत आपल्याला, लक्षात ठेवा. त्यामुळे ज्यांना खरंच शंभर टक्के वर्दी मिळवायची आणि काहीतरी बनायचं आहे, परिस्थिती चेंज करायची आहे आपली, तर शंभर टक्के आपल्या ह्या बॅचला प्रवेश घ्यायला लागतोय. पटकन या व्हॉट्सअपवरती स्क्रीनवरती मेसेज करा, तुम्हाला आपली टीम जी आहे ती फॉर्म वगैरे सगळ्या गोष्टी देईल. पटापट आजच्या आज ज्याचे झेरॉक्स मारून फॉर्म भरून त्याचा फोटो पाठवा, सगळी प्रोसेस करून घ्या आणि लवकरात लवकर या दोन दिवसामध्ये आपली बॅच चालू होईल. त्यामुळं कुणीही वेळ करू नका. सर्व ज्यांच्या ज्यांचे ऍडमिशन झाले त्यांचा तर विषयच नाहीये, त्यांना आपल्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. लवकरच आपण वर्दीच्या दिशेने वाटचाल सुरुवात करणार आहोत याची नोंद घ्यायची आहे. फक्त जे राहिलेले आहेत त्यांना विनंती करतो की पटापट ऍडमिशन करून घ्या, नंतर मध्ये कोणत्याही पद्धतीनं कुणालाही ऍडमिशन भेटणार नाही याची नोंद घ्यायची आहे. कुणीही विनंती करू नका, कुणीही रिक्वेस्ट करू नका.
सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि आपल्या चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला यापुढेही भेटत राहील. सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.